पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. भारत देश हा सर्वात मोठा लोकशाहीचा देश असून आपल्यातीलच व्यक्ती त्याला आपले मत देऊन आपण निवडून देतो. अशा लोकशाहीचं कर्तव्य मतदारांनी निर्भीडपणे पार पाडावं, असं आवाहन पाथर्डी आणि शेवगावचे उपविभागीय प्रांताधिकारी प्रसाद मते यांनी केलंय. पंचवीस जानेवारी या राष्ट्रीय मतदार दिनानिमित्तानं पाथर्डी शहरातील श्री तिलोक जैन विद्यालयामध्ये जनजागृती रॅली, निबंध स्पर्धा, चित्रकला आणि रांगोळी स्पर्धा घेतली गेली. यावेळी आयोजित पारितोषिक वितरण कार्यक्रमात मते बोलत होते. तहसीलदार डॉक्टर उद्धव नाईक, शिक्षण विस्तार अधिकारी रामनाथ कराड, प्राचार्य अशोक दौंड यांची यावेळी उपस्थिती होती. शाहीर भारत गाडेकर यांनी पहाडी आवाजातून हक्क आपल्या मतदानाचा देशासाठी लई मोलाचा हे मतदार जनजागृती गीत गायन करून सर्वांची दाद मिळवली.
लोकशाहीचा आहे आधार, मत घालू नको बेकार. आपल्या मताच कर तू दान, उंचवू राष्ट्राचा मान. तुमच्या हातात ताकद योग्य उमेदवारा मत, तुमच्या हातात ताकद योग्य उमेदवारा मत, मतदान आपला अधिकार. मतदार राजा जनहिताचे आणूया सरकार, जनहिताचे आणूया सरकार.
पंचवीस जानेवारी दोन पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारत निवडणूक आयोगाची स्थापना झाली आणि तेव्हापासून हा दिवस आपण राष्ट्रीय मतदार दिन म्हणून साजरा करतो. भारत हा लोकशाही प्रधान देश आहे. या लोकशाही प्रधान देशामध्ये वयाची अठरा वर्ष पूर्ण झाली की तुम्हाला मतदानाचा अधिकार दिला जातो. याचंच या कार्यक्रमाच्या निमित्त या प्रशालेमध्ये अतिशय सुंदर अशा रांगोळी स्पर्धा या ठिकाणी आयोजन केलेलं आहे, चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आदरणीय प्राचार्यांना जेव्हा आम्ही एका शब्दामध्ये सांगितलं तर खऱ्या अर्थाने सर्व जे उपक्रम आहे भारत निवडणूक आयोगाचे त्याचं खऱ्या अर्थाने या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करण्यात आलेली आहे. मी सर्वांचं अभिनंदन करतो. या प्राचार्य साहेबांनी साहेबांना सांगायला आनंद वाटतोय की अपार आयडियामध्ये सुमारे तीन हजार विद्यार्थ्यांचं या ठिकाणी रजिस्ट्रेशन आदरणीय दौंड साहेबांच्या नेतृत्वाखाली झालं.
अहमदनगर जिल्हा परिषदेचा एक नाविन्यपूर्ण उपक्रम मिशन आरंभ याच्या ऑनलाईन तासिका या ठिकाणी लाईव्ह प्रक्षेपित करण्याचं काम या महाविद्यालयाच्या प्राचार्यांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. महावाचन उपक्रम तीन हजार विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन आणि त्यांनी वाचलेले लेख ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्याचं काम या महाविद्यालयामध्ये झालेलं आहे. अतिशय नाविन्यपूर्ण व विविध उपक्रमाचं आयोजन करण्याची धुरा आदरणीय प्राचार्य साहेब व त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी करत आहे.
जगातली सगळ्यात मोठी लोकशाही म्हणून भारताला ओळखलं जातं. आता ही लोकशाही आपण कशा पद्धतीने ओळखतो, तर आपल्याकडे निवडणुका होतात. निवडणुका होतात म्हणजे काय, तर आपण आपल्यातल्याच एका माणसाला, एका व्यक्तीला आपला प्रतिनिधी म्हणून निवडून देतो आणि तो आपल्यासाठी काम करतो, म्हणजे आपल्यासाठी कायदे बनवतो किंवा आपल्यासाठी ज्या चांगल्या गोष्टी आहेत आपल्या गावामध्ये असतील, तालुक्यात असतील, अशा गोष्टी आपल्यासाठी करतो. याचाच अर्थ म्हणजे लोकशाही. म्हणजे लोकांनी लोकांसाठी चालवलेलं जे राष्ट्र आहे ते म्हणजे लोकशाही. आता ही लोकशाही ज्या ठिकाणी असते त्या ठिकाणी सगळ्यांना समान अधिकार असतात. प्रत्येकाला मतदान करण्याचा अधिकार आहे. मतदान फक्त आपण वयाची एकच अट सोडली तर बाकी कुठलीही अट नाही. म्हणजे अठरा वर्ष तुम्हाला पूर्ण झाले असतील तर तुम्ही मतदान करू शकता. याच्या व्यतिरिक्त दुसरी कुठलीही अट नाही. म्हणजे तुमचा लिंगभेद नाही, तुमची गरीब श्रीमंतीची भावना नाही, म्हणजे सगळ्यांना वोटिंग करण्याचा हा समान अधिकार आहे. हेच लोकशाहीचं हे बेसिक मूल्य आहे. आता त्या अधिकारांसोबत काय येतं तर कर्तव्य येतात. आपण बऱ्याचदा काय करतो, बऱ्याचदा म्हणण्यापेक्षा जवळपास नेहमीच आपण आपल्या अधिकारांकडे जास्त लक्ष देतो, परंतु कर्तव्यांकडे लक्ष देत नाही. म्हणजे जर मतदान करणे हा माझा अधिकार असेल तर मतदानाला जाण्यासाठी, मतदान करण्यासाठी मी जा जायला पाहिजे, हे माझं कर्तव्य आहे. आणि कसं करायला पाहिजे तर कुठल्याही लोभाला बळी न पडता मी मतदान करायला पाहिजे. म्हणजे कुणीतरी काही आश्वासन देते, मी तुमच्यासाठी, तुमच्या गावासाठी ही गोष्ट करेल किंवा मी तुम्हाला एवढे पैसे देईल किंवा एखादी वस्तू देईल, फ्रीमध्ये काही गोष्टी देईल, या गोष्टींना बळी न पडता आपण जो योग्य व्यक्ती आहे, त्याचं कार्य कसं आहे, काम कसं आहे, याच्यावरती आपण त्याची निवड करणार आहे, त्याला मतदान करणार आहे, हे आपलं कर्तव्य झालं.
आणि देशाचं भवितव्य उज्ज्वल व्हायचं असेल तर त्या देशाची लोकशाही बळकट करावी लागते. आणि लोकशाही बळकट करायची असेल तर त्या लोकशाहीचा जो पाया आहे मतदार, तो मतदार हा पाया जो लोकशाहीचा आहे तो पक्का असायला पाहिजे. आता आम्ही प्राचार्य सर काही दिवसांनी रिटायर होतील, म्हणजे ते उतरती काळ लागली. आमची वर्षीची इकडची जी बाजू आहे ती अस्ताला जाणारी आहे आणि तुमचा उदय होतोय. कारण काय, तुम्ही उद्याचे मतदार आहात. आज तुमचं कोणाचं वय पंधरा असेल, सोळा असेल, सतरा असेल, अठरा वर्ष पूर्ण झालं की आपण मतदार होऊ शकतो. मतदानाचा जो अधिकार आहे तो आपल्याला मिळणार. अठरावं वरीस मोक्याचं. का मोक्याचं आहे? कारण या वर्षी तुम्हाला मतदानाचा अधिकार मिळणार आहे. आपल्या प्रास्ताविकामध्ये सगळ्यांनी सांगितलं की पंचवीस जानेवारीला एकोणीसशे पन्नास रोजी भारत निवडणूक आयोगाची स्थापना झाली आणि मागील पंधरा वर्षापासून आपण हा राष्ट्रीय मतदार दिवसाचा कार्यक्रम करत आहोत. ही जनजागृती करण्यासाठी आम्ही तुमच्यामध्ये आलो. कारण का तर अठरावीची मुलं बारावीला गेल्यानंतर तुम्ही अठरा वर्ष पूर्ण होईल आणि तुम्हाला मतदानाचा अधिकार मिळेल आणि ते मत तुम्ही योग्य व्यक्तीला दिलं पाहिजे. एका मताची किंमत काय असते हे जो हरतो ना एका मताने त्याला कळेल. आपले सन्माननीय पंतप्रधान कैलासवासी जी अटल बिहारीजी वाजपेयी होते, त्यांचं सरकार केवळ एका मताने पडलं होतं, म्हणजे त्यांना पंतप्रधानपद गमावावं लागलं होतं. अशाच प्रकारे इतर देशात देखील राष्ट्राध्यक्षांची निवडीचं आहे ते केवळ एका मताने ते मत पडले, म्हणजे त्या राजनीतीतून ते पडले आणि त्यांचं पद गेलं. तर ही मताची किंमत तुम्हाला कळावी यासाठी आपण प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे. मी मतदान केल्याने काय फरक पडणार आहे किंवा मला त्याच्याशी काही गरज नाहीये असं कोणी म्हणता कामा नये, असं कोणी वागता कामा नये.
या निमित्तानं विद्यार्थ्यांच्या होणाऱ्या दहावी बारावी परीक्षा कॉपीमुक्त होण्यासाठी विद्यार्थ्यांना शपथ दिली गेली. प्रास्ताविक रामनाथ कराड यांनी केलं. सूत्रसंचालन जब्बार खान पठाण यांनी करून सर्वांचे आभार प्राध्यापक अशोक दौंड यांनी मानले. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.